नमस्कार, मी वंशिता जाधव आपल्या सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करते. शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीत जानाई देवी पदयात्रा पालखी सोहळा मार्गस्थ. फुलांनी सजवलेला आकर्षक रथ, खांद्यावर पालखी घेऊन निघालेले मानकरी, त्यातच आई जनाईचा उदो उदो सदानंदाचा येळकोट गजर करीत तीर्थक्षेत्र जेजुरीतील ग्रामस्थांचा जनसमुदाय आपल्या जनाई देवी पायी पदयात्रा सोहळ्यास जेजुरी गावच्या सीमेलगत दौडच खिंडीत मार्गस्थ करण्यात आला. रुबाबदार बैलजोडी रथाला पारंपरिक लोकवाद्य साथीला तर भक्तांचा लोकजागर आल्यामुळे ग्रामस्थांनी आणि पायी यात्रा करणाऱ्या भाविकांनी सर्व परिसर गजबजून गेला होता. गुलाल भंडाऱ्याची उधळण करीत बैलगाड्यांचा ताफा नागमोडी वाटेने निघाला. 150 किलोमीटर दूर असलेल्या पाटण तालुक्यातील निवकाने जनाई देवीच्या यात्रेला पारंपरिक संत नागुमाळी यांनी शेकडो वर्षापासून सुरू केलेली हा पायी पालखी सोहळा त्यांचे वंशज नागनाथ झगडे आणि त्यांचा परिवार आजही चालवत आहे. तर श्री जानाई देवी पदयात्रा मंडळाच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष हजारो पायी जाणाऱ्या भाविकांना आणि समस्त ग्रामस्थांना आजही मोफत अन्नदान, जलपान व्यवस्था अखंड ठेवत आहे. जेजुरी येथील अनेक उद्योजक, कारखानदार, व्यापारी तसेच मानकरी, गावकरी, देवसंस्थान, 12 बलवतीदार संघ अध्यक्ष सचिन खोमणे आपला सेवाभावी हातभार लावत आहेत. यामुळे सर्व 18 पगड जाती धर्मातील ग्रामस्थ मोठ्या भक्तभावाने यात सामील होताना दिसत आहेत. जानाई देवीला वसुंधरा मानून या पायी मार्गावरून जाणाऱ्या पाटण खोऱ्याच्या काऊदरा सडा वाघापूर येथे पाटणकर आणि जेजुरीकर निसर्ग पूजा करतात.